लय बारीक ध्यान सासू सुद्धा एवढा जाच केला ना, एवढा जाच.
पावसाळा सुरू झाला रे झाला की कपडे काही सुकत नाहीत आणि मग घरभर कपड्यांचा पसारा आणि कुबट वास यायला चालू होती. तर त्याच्यासाठी मी काय करते तर सकाळी उठल्या उठल्या पावसाळा असो किंवा नसो प्रत्येक ऋतूमध्ये हे जे कापूरदानी आहे ना त्याच्यामध्ये सकाळ सकाळी उठल्या उठल्या एक कापराची वडी टाकून द्यायची, म्हणजे घरात बिलकुल कुबट वास येत नाही. आणि तुमच्या जर बघा बऱ्याच वेळेस आपली जी कपडे ठेवलेले असतात कपाटामध्ये, जी सुकलेले असतात, इस्त्री केलेले असतात, तर तिथंसुद्धा बऱ्याच वेळेस ना वास हे चालू होतो. तर छोटंसं आपलं सोन्यासाठी जे झिपवाल्या छोट्या छोट्या बॅग येतात ना त्याच्यामध्ये तुम्ही एक भीमसेनी कापराची वडी टाकून तीसुद्धा कपाटात ठेवली ना तर बिलकुल वास येत नाही. सकाळ सकाळी आता सव्वा आठ वाजलेत आणि हे बघा इथं हे जे पाण्याचे क्षार आहेत ना त्यानं आपल्या किचन ओट्याच्या तिथं असं व्हाईट झाले आणि हे थोडं आहे तोपर्यंत क्लीन केलं ना तर आपल्यालाच जास्त कष्ट घ्यावं लागत नाही. त्यामुळं मी काय करते, थोडंसं व्हाईट दिसायला लागलं की हे ट्रू शाईनचं हार्पिक आहे, हे आपल्या सिंकच्या स्टीलच्या भांड्यावरती पडू द्यायचं नाही, नाही तर काळपट डाग पडतात. ते टाकून घेते आणि क्लीन करून घेते. आता म्हटलं देवपूजेला बसणार आहे, त्याच्या अगोदर हे सगळं कोरडं होतं तर त्याला लावून ठेवावं, म्हणजे अर्ध्या तासात बरोबर त्याची प्रक्रिया होऊन मस्त असं ते स्वच्छही करता येईल आपल्याला.
जास्वंदीला नाही काही जास्त
नाही, ही तर खूप छान झाली आहे जास्वंद.
मोगऱ्याला भरपूर आले, मोगऱ्याची घेते आज. गजरा होईल. हे बघ गुच्छ आहे.
दीदीला करून ठेवू का?
हा, दीदीला आवडतं अगं, जास्त नाही तोडत नाही. ह्याची घेते तगरची.
हा, तो घरचा भरच संपन आहे होय. खूप फुलं आली.
फांद्या फुटल तसं कळ्यांचं गुच्छ येतात त्याच्या.
तो घर तर असा डेरेदार झालाय.
भरपूर आलेत त्याला. गुलाबी जास्वंदाला भरपूर आहे की.
हो, अरे झाला की नीट.
काय माहित आता काय होतंय, बघू आता.
झालंय नीट, काही वाटत नाही ह्याचं.
नाही का? हे बघ, ह्याला बघ की,
गोकर्ण.
गोकर्णाला किती फुलं आले छोट्याशा वेलाला.
आता ते मोठा करूयात जरा.
हे बघ, छान आहे का नाही?
हा,
जास्वंदाला नाही फुटला.
पानाचा वेल पण छान फुटलाय.
हम्म.
घे तीन चार अजून तगरची.
कमी पडायला नको आत गेलं.
हा, ते पिंक वाला आहे का नाही, स्वामींना ठेव.
हम्म.
आई, गुलाब.
सिंकच्या तिथे हार्पिक लावून घेतल्यानंतर देवपूजाही करून घेतली आणि मस्त अशी आपल्या बागेतली सुंदर अशी फुलं आपल्या देवांच्या चरणापाशी आणून अर्पण केली आहेत. आणि हा वटपौर्णिमे दिवशीचा व्लॉग आहे, थोडंसं लेट होईल तुम्हाला बघण्यासाठी. इथं आता आहोंसाठी चहा ठेवलाय आणि त्यांचं किती बारीक लक्ष असतं हे तुम्हीच बघा.
का हो?
एवढं खराब आहे काय?
बाहेर होतं रात्रभर पोकळ झालं. लय बारीक ध्यान सासू सुद्धा एवढा जाच केला ना, एवढा जाच असतो तुमचा. पेरू बारीक बाहेर होता का का ठेवला, कस काय वाया गेलं.
इथं आता झालं असं की काल एक पेरू कट केला होता आणि आतून तो पोकळ निघाला होता, म्हणून मग तो निम्मा खाऊन निम्मा किचन ओट्यावरती विसरून तसाच राहिला होता. तर ते विचारत होते हा बाहेर काय ठेवला, आणि असं प्रत्येक गोष्टीलाच ते विचारत असतात मला, त्यामुळं मला हसायला येत असतं त्यांचं नेहमी की सासूसुद्धा एवढा जाच करणार नाही एवढा जाच यांचा असतो मला.
काय पाहिजे लाडूला? लाडू, ए लाडू, काय पाहिजे पिल्लूला? काय पाहिजे बाळाला? लाडूल्या कणिक म्हणते मी. लाडू, ए लाडू, कोण पडलं कोण पडलं? लाडू पडला, लाडू पडला. बास आता, बास आता खेळायचं. जावा दूध प्या, दूध प्या, जा दूध पे की जा आगाव.
इथं आता कणिक मळत होते आणि लाडूचं मस्त असं माझ्या पदरासोबत खेळणं चालू होतं आणि त्या गडबडीत इथं तुम्हाला रेसिपी शेअर करायची राहून गेली, पण सांगते मी तुम्हाला की इथं बनवते मी मस्त अशी लग्नाच्या पंक्तीत जशी बटाटा आणि वांग्याची रस्सा भाजी असते ना, सेम टू सेम तशीच. तर कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण आणि ओला नारळ याची वाटण बनवून घेतलं होतं मिक्सरला आणि चार ते पाच चमचे तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देऊन ते वाटण सगळं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर एक चमचा काळं तिखट घरगुती आणि कच्चा गरम मसाला असतो त्याची पूड आणि किचन किंग मसाला एव्हरेस्टचा, असं मसाल्याच्या डब्यातला छोटा जो चमचा असतो ना तो अर्धा अर्धा चमचा हे सगळं टाकून घेतलं. ते सगळं टाकून घेतल्यानंतर आपल्या जे बटाटे आणि वांग्याचे काप करून घेतले होते ना ते सगळे ह्याच्यामध्ये टाकले आणि दोन ते तीन मिनिटासाठी मस्त तेलात आहे असे परतण्यासाठी सोडले होते. त्यानंतर दोन पोहे खाण्याचे चमचे शेंगादाण्याचा असा कुटलेला जो बारीक मोठा कूट असतो ना तो टाकला. दुसऱ्या गॅसवरती ना तोपर्यंत मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. शक्यतो ना रस्सा भाज्या बनवत असताना पाणी कोमट करून ओतायचं, म्हणजे भाज्यांना तरी खूप छान येते. व्हिडिओ आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कमी तेलामध्ये सुद्धा भाजीला तरी किती आली आहे हे शेवटी मी दाखवेन, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आत्ता लास्टला जे चवीपुरतं मीठ लागणार आहे ना तेवढं टाकून घेतले. आणि आत्ता जवळजवळ घड्याळात बघा सव्वा दहा वाजत आलेत आणि माझा स्वयंपाक इथपर्यंत आलेला आहे. वटपौर्णिमा आहे, खरं तर पुरणपोळी करायला हवी होती, पण घरातले सगळेच बोलले की नको अपद्यात बसू. मग आहो बोलले मी बासुंदी घेऊन येतो, म्हणून मग मी आहे अशी साधा भाजी चपातीचाच स्वयंपाक केला. आणि कालच्या मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडं वटसावित्रीची पौर्णिमा साजरी केली जात नाही, कारण आम्हाला वडाचं देवक आहे, म्हणून मग असा साधा स्वयंपाक, जर त्या वर्षी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करत असते आणि देवाला नैवेद्य दाखवत असते किंवा आज आज म्हटलं चला आहे या साध्या भाज्या चपातीचाच आपण नैवेद्य दाखवून घेऊया. आणि इथं बघू शकता किती छान तरीही आलेली आहे आणि भाजीला रंगसुद्धा. धर तुझ्या पप्पाला भाजी वाढ. हां दीदीला पाहिजे का?
तिला पाहिजे ती.
दीदू कशी झाली भाजी का?
मस्त झाली या.
झाली का? ठेचा कच झालाय हो?
हम्म.
हं
तू खाऊन बघितला
मस्त संपला की.
चांगला झालाय का? संपला का? चिंगीनं सगळ्या पिशव्या राडा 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 पाडलाय, लाडून पाडलाय हे का नाही?
लाडू ना लाडू ना.
बासुंदी लाडू झोपला.
कुठे लाडू?
त्यानंतर मस्त असं माझंही जेवण वाढून घेतलं. थोडीशी कुरवडी पापडीही तळली होती आणि हा टमॅटोचा ठेचाही बनवला होता. त्याचबरोबर ही मस्त अशी लग्नाच्या पंक्तीतली भाजी ही इतकी भारी झाली होती, साध्याच पद्धतीने केली होती पण अगदी जशी लग्नाच्या पंक्तीत होती त्या पद्धतीची सेम टू सेम टेस्ट आली होती तिला. हन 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 किशुला हन हन किशुला हन हन किशुला हन हन मार मार, लयच ताप देती मला, मार मार किशुला मार, पाय खाली मार मार, सोडू नको, मार चांगली मार, लय त्रास दिलाय मला, चावतोय मागूनच राहू. लाडू मम्माला चिडून राहतो, छोटा छोटा लाडू आहे हा लाडू, ए लाडू.
लाडू तसे चाव नाही बाबड्या, चाव नाही बाबड्या, बाबड्या चाव नाही मम्माला. सरकी कशी वडू नको ग. काय पाहिजे लाडू तुला? लाडू लाडू आणि कृष्णाचं भांडण सुट्टी आहे तोपर्यंत असंच चालणार आहे. परंतु तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी लाईकही करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. बाय.